जे आज लोक उपोषणाला बसलेले आहे बाहेर, शेतकरीला हिरी भेटत नाही, गोठे भेटत नाही, त्या संदर्भात आपले काय मत आहे?
अ, सदर अ, निवेदनधारक जे आहेत, संबंधित निवेदन मी बघितले आहे आणि पंचायत समिती अ, उदगीरच्या माध्यमातून आतापर्यंत नऊशे तेहतीसच्या वरती आपण गोठे मंजूर केलेले आहेत संपूर्ण तालुक्यात. त्याच्यानंतर सातशेच्या जवळजवळ आपण विहिरी मंजूर केलेल्या आहेत. त्याच्यामुळे निवेदनधारकांना माझी विनंती आहे की यापूर्वी सुद्धा मोठ्या प्रमाणात लाभार्थ्यांना लाभ या पंचायत समितीतून मिळालेला आहे. त्यांची जर काही मागणी असेल किंवा अजून काही लोकांना लाभ मिळाला नाही तर शंभर टक्के जे जे प्रस्ताव आपल्याकडे प्राप्त होतील त्या सगळ्या प्रस्तावांची मंजुरी छाननी करून जे पात्र ठरतील, जे अटी शर्तीमध्ये बसतील त्या सर्व पात्र लाभार्थ्यांना आपण शंभर टक्के या पंचायत समितीतून लाभ मंजूर करू.
सर, असं बी आता उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे की बा काय कर्मचारी पैसे घेऊन इंजिनियर लोकांना हे केले, त्यांच्यावर काय काय करणार?
अ, ज्यांच्यावरती आरोप आहे शंभर टक्के त्यांच्यावरती प्रशासकीय कारवाई शंभर टक्के होईल. ज्या ज्या अटी शर्तीमध्ये त्यांची नियुक्ती झालेली आहे त्या अटी शर्तीनुसार त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल, हे मी शंभर टक्के त्यांना आश्वासन देतो. धन्यवाद.
आणि हे सर.
ठीक आहे, बस.